प्रथमाचार्य परमपूज्य एकशे आठ शांतीसागर महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मिरजेत असलेल्या शांती, शांती कलशचे प्रवर्तन समडोळी गावातील जैन श्रावकांकडे करण्यात आले यावेळी वीरसेवा पदाधिकारी तसेच समडोळी व मिर्जेतील जैन श्रावक मोठ्या संख्येने उपस्थित होते मिरजेमध्ये मागील वर्षी शांतीसागर महाराजांची अडुसष्टावी पुण्यतिथी संपन्न झाली होती ज्या गावी पुण्यतिथीचा कार्यक्रम संपन्न होतो त्या गावात शांतीसागर महाराज यांचा शांती कलश ठेवला जातो यावर्षी वे पुण्यतिथीचा कार्यक्रम पाच सप्टेंबर रोजी समडोळी येथे संपन्न होणार आहे आज मिरज येथील शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरमध्ये गेली वर्षभर ठेवण्यात आलेला कलश हा समडोळी ग्रामस्थांकडे प्रवर्तन करण्यात आला येथील शांतीनाथ दिगंबर जैन मंदिरामध्ये सायकाळी भगवंतांच्या मूर्तीवर पंचामृत अभिषेक करून सजवलेल्या रथातून शांतीसागर महाराजांची प्रतिकृती तसेच शांती कलश घेऊन बसवण्याचा बहुमान बाळासाहेब चौगुले आणि परिवार यांना मिळाला शहरातील प्रमुख मार्गावरून वाद्यासह रथामधून ही मिरवणूक काढण्यात आली यावेळी समडोळी आणि मिरजेतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते दक्षिण भारत जैन सभेचे नूतन अध्यक्ष भालचंद्र पाटील तसेच समडोळीतील श्री एक हजार आठ शांतीनाथ जैन मंदिर व श्री एक हजार आठ बघवी महावीर जैन मंदिरचे प्रमुख पदाधिकारी यांचा सत्कार मिजेतील श्रावक यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार समारंभाच्या कार्यक्रमानंतर शांति हे समडोळीच्या ग्रामस्थांकडे प्रवर्तन करण्यात आले हे रथ घेऊन समडोळीचे ग्रामस्थ पुढे चिंचवड अर्जुनवाड या गावाकडे रवाना झाले